ज्यांचा घरफाळा थकीत आहे त्यांना घरफाळ्याच्या दंडव्याजात ऐंशी टक्के सवलत देण्यात आली आहे. या सवलत योजनेचे आता दोनच दिवस शिल्लक आहेत. दरम्यान पंधरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारीपर्यंत महापालिकेच्या तिजोरीत बारा कोटी वीस लाख रुपये जमा झालेत, तर एक एप्रिल ते आजवर अठ्ठावन्न कोटी पंधरा लाख रुपये जमा झालेत. सर्वात गंभीर बाब म्हणजे शासकीय कार्यालयांच्या घरफाळ्याची रक्कम कोट्यावधी रुपयांच्या घरात आहे, तर दहा हजार रुपयांपेक्षा अधिक थकबाकी असणाऱ्या मिळकतधारकांची संख्या पाच हजार असून मालमत्तेवर बोजा नोंद करण्याच्या नोटिसा महापालिकेनं पाठवल्या आहेत. Kolhapur महानगरपालिकेचा मुख्य आर्थिक स्रोत म्हणून घरफाळा विभागाकडे पाहिलं जातं. या वर्षातील घरफाळ्याची मागणी सदुसष्ट कोटी रुपयांची आहे, तर थकबाकीसह घरफाळा वसुलीचं उद्दिष्ट एकशे एक कोटी पाच लाख रुपयांचं आहे. घरफाळा थकबाकीदारांनी पैसे भरावेत यासाठी महानगरपालिकेनं दंड व्याजात ऐंशी टक्के सवलत जाहीर केली होती. या सवलत योजनेतून पंधरा जानेवारी ते आजवर बारा कोटी वीस लाख रुपयांचा घरफाळा जमा झालाय. एक एप्रिल ते आज अखेर घरफाळ्यापोटी अठ्ठावन्न कोटी पंधरा लाख रुपये जमा झालेत. आता सवलत योजनेचे शेवटचे दोन दिवस शिल्लक असून घरफाळा भरण्यासाठी महानगरपालिकेची नागरी सुविधा केंद्र रात्री बारा वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येणार आहेत. थकबाकीदारांनी सवलत योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन महापालिकेच्या घरफाळा विभागानं केलंय. दुसरीकडे दहा हजार रुपयांपेक्षा अधिक थकबाकी असणाऱ्या मिळकतधारकांची संख्या पाच हजार आहे. या मिळकतधारकांची सुमारे तीस कोटी रुपयांची थकबाकी आहे. या घरफाळाधारकांच्या मिळकतीवर बोजा नोंद करण्यासाठी नोटिसा पाठवण्यात आल्या असून एक मार्चपासून त्यांच्या मिळकतीवर बोजा नोंद केला जाईल. Kolhapur आतील स्टार बाजारची घरफाळ्याची थकबाकी एकवीस कोटी रुपयांची आहे, पण हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे मोठ्या थकबाकीदारांवर कारवाई करण्यास अडचणी येत आहेत. त्याचवेळी Kolhapur शहरातील काही शासकीय कार्यालयांची थकबाकी सुद्धा वाढतीये. शासकीय तंत्रनिकेतनची घरफाळ्याची थकबाकी पावणे तीन कोटी रुपयांची आहे. cpr एक कोटी, पोलीस अधीक्षक कार्यालय एक कोटी, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण एक कोटी, जीएसटी कार्यालय एक कोटी, I T आयची थकबाकी पन्नास लाख रुपये आहे. सर्वात जास्त थकबाकी जलसंपदा विभागाची असून ती सात कोटी रुपयांच्या घरात आहे. पण महानगरपालिकेनं जलसंपदा विभागाची पाणीपट्टी भरली नसल्यामुळं या विभागानं महापालिकेचा घरफाळा भरलेला नाही. अशा परिस्थितीत एकतीस मार्चपर्यंत महापालिकेकडे दहा कोटी रुपये जमा होतील अशी अपेक्षा घरफाळा विभागानं व्यक्त केली आहे. तसंच शासकीय कार्यालयांचा घरफाळा मार्च अखेरपर्यंत वसूल होत असल्याचं कर निर्धारक सुधाकर चल्लावाड यांनी सांगितलं.